खेम सावंतांनी चराटे हे राजधानीचे ठिकाण करून तेथे वसवलेले गाव सुंदरवाडी नावाने परिचित झाले. कालांतराने ते सावंतवाडी झाले. या सावंतवाडीच्या किल्ल्यात 1874 साली 30 एकरावर पसरलेल्या मोती तलावाचे बांधकाम झाले. मोती तलावाच्या पूर्वीस असणाऱ्या सावंतांच्या राजवाड्याचे काम 21 मार्च 1881 मध्ये झाले. राजवाड्याच्या आवारात जाण्यासाठी ब्रिटिश काळात 10 ऑक्टोबर 1895 साली बांधलेला महादरवाजा असून हा दरवाजा लिस्टर गेट नावाने ओळखला जातो. या दरवाजासमोर बांधलेला जांभ्या दगडातील दुमजली राजवाडा दरबार व निवास अशा दोन विभागात विभागला आहे. नाममात्र शुल्क भरून आपण दरबार व वाडा पाहू शकतो. दरबाराची इमारत भव्य असून दरबारात सावंतांचे सिंहासन, शिकार केलेले वाघ बिबटे, बंदुका, तलवारी, पिस्तूल, पितळी भांडी, झुंबरे यासारख्या अनेक वस्तू अतिशय कलाकुसरीने व नीटपणे मांडून ठेवल्या आहेत. दरबाराकडून निवासी भागातील वाड्याकडे जाताना दोन तोफा दरवाजा बाहेर दिसून येतात. चौकोनी आकाराच्या या वाड्याचा केवळ एक भाग संग्रहालयाच्या वापरात आहे. या ठिकाणी सावंत घराण्याची वंशावळ पाहायला मिळते. राजघराण्यातील व्यक्तींची छायाचित्रे व त्यांच्या वापरातील वस्तू संग्रहालयात ठेवलेली आहेत. वाड्यातील वरील मजल्यावर मूर्ती, विरगळी तसेच सावंतवाडी किल्ल्याची छायाचित्रे पाहायला मिळतात. संपूर्ण राजवाडा व परिसर 2 तासात पाहून होतो.